Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सागर शिंदे, Rama Agrotech Malhar enterprises Tembhurni या मार्गदर्शनाखाली केळीचा प्लॉट आहे. तर नाद केला पण वाया नाही गेला हेच पाहण्यासाठी आपण शिराळ येथे आलेलो आहे. केळी बागायतदार ती ओळख करून घेऊया आपण प्रथमतः. तर सर, तुमचं नाव आणि गाव सांगा.
हनुमंत कृष्णा झिंगे, राहणार शिराळटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
किती आहे क्षेत्र किती आहे तुमचं
अडीच एकर क्षेत्र आहे आणि रोप बत्तीसशे अठ्ठावीस आहे ते.
आणि दोन्हीतलं मंतर अंतर?
आ, दोन्हीतलं अंतर आहे सात पाच.
सात पाच.
हम्म.
तर व्हरायटी कुठली आहे?
जैन.
जैन. आणि आता बुंद्याची साईज, घड कसं पडले?
बुंद्याची साईज भरपूर झाली आणि गडबी चांगलं पडलं ते चौ तेरा चौदा फणे आहे. रामा ॲग्रोटेकचं आपण सुरुवातीपासून नियोजन केलं.
हं. रोपं लावली त्यावेळेस काय केलं तर ते सांगा ना.
रोपं लावल्या लावल्या रूट मॅजिक नॅनोशक्तीची ड्रिचिंग घेतली. परत केळी पेशल हे औषध सोडली, क्रांती, बायोक्रांती ती.
बायोक्रांती.
सर, तुमची येणं किती महिन्यात झाली?
यानं आपली अं, सातव्या महिन्यात स्टार्ट झाली.
सातव्या महिन्यात.
बरोबर सातवा सहा महिन्यात पाच दिवसांनी यान चालू झाली आपली पूर्ण होऊन.
टोटल घड वगैरे किती आहेत काय? किती टक्के झाली?
तर
ऐंशी टक्के आता येण होऊन गेलेली पूर्ण.
ऐंशी टक्के.
हम्म, ऐंशी
तर खाणे किती आहे सर?
तेरा चौदा फणी आहे प्रत्येक गडाला.
तेरा चौदा प्रत्येक घडाला.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट संपूर्ण वापरायला दिलेले आहेत. केळी फेशियल, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन, nim_karanj सगळं वापरलं.
तुम्ही एक केळी लावायचं धाडस केलं, म्हणजे सुरुवात पहिल्यांदाच केळी लावता तुम्ही, कशा म्हणजे कशामुळे केलं, काय कसं काय बघितलं?
हम्म, सगळं पहिल्यांदाच लावली, लावायची म्हणून फिक्स ठरलं, लावली.
हं.
ह्याच्या आधी केळी नव्हती आपल्याकडे.
माहिती कशापासून कुठून भेटली माहिती तुम्हाला काय?
रामा ॲग्रोटेकचे आपल्याला तोंडल्याला औषध आणत होतो पहिल्यांदा, मग तिथनं माहिती मिळाली केळीचे हे चालतंय त्याला म्हणून.
हं. तुम्हाला तोंडलेला पहिल्यांदा रिझल्ट आलेला आहे.
हां, तोंडल्याला पहिल्यांदा.
हं. आता किती फाण्या वगैरे दाखवू शकता का तुम्ही? थोडं बुंदा हे दाखवा आम्हाला, फिरून दाखवा म्हणजे.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा फणे आहेत ह्याला.
म्हणजे तेरा चौदा तेरा. हां,
त्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा चौदा फणे.
तेरा चौदा
तेरा चौदा फणे आहेत.
आणि बुंदा किती येते एकदा बघ.
रामा ॲग्रोटेकच्या औषधाचा प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे, तर तुम्ही समाधानी आहे आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हा, समाधानी. इतर शेतकऱ्यांना वापरून एकदाच वापरून बघा, रिझल्ट आला तरच वापरा.
पाण्यातलं अंतर कसं आहे
पाण्यातलं अंतर बी भरपूर आहे झाडात.
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
पानातलं अंतर, पानाची कॅनोपी वगैरे कसे
पाण्यातलं अंतर, काळोखी, चमक, चकाकी कशी, लांबी रुंदी.
पानातलं अंतर बी भरपूर आहे, हाईट बी भरपूर झालेली बागाची.
तुम्ही रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट किती टक्के वापरले?
ऐंशी टक्के वापरलेत मी औषधं.
ऐंशी टक्के, वीस टक्के तेवढं खाल्लं रासा.
रासायनिक वापर सगळी रामा ॲग्रोटेकची कमाल आहे. त्यामुळे आपल्याला त्यावेळेस चांगलं घड पडल्याचं आहे, हाईट झाडाची झाली, बुंद्यात भरपूर मोठं झालेलं आहे.
किती किलोपर्यंत जाईल गाडी एक
अंदाज?
अंदाज
अंदाज चाळीस किलोच्या आसपास जाईल.
जाईल?
हां, तर बघ
कारण आताच कळतंय किती हाईट ही आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या आपण व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागमध्ये बघणार आहे कशी साईज आणि किती अंतर आणि वादी कशी होती ते आपण दुसऱ्या भागात भेट बघणार आहे.
आणि.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद.